त्याच्यात हा.
हा, ऐका जरा सर, साहेब काय सांगतात.
हे ऐका, हे ब्रिटिशांच्या काळात बांधलेलं असेल. हे पूर्ण बंद होतं. आता चार वर्षापूर्वी इथं हे हा हॉल आहे म- याचा इथं शपथविधी वगैरे जर झाला तर तो आतल्या आत व्हायचा, तर मग इथं होतो, नसेल तर बाहेर एखादं ग्राउंड पाहिलं जातं. मोठा हॉल आहे तो, आपण नंतर पाहू. तर ह्याचं नूतनीकरण केलं तेव्हा त्याच्यात डिझाईनमध्ये बदल केला थोडा आणि त्यामुळं तो थोडा पुढं आला. पण जे सी बीचं उकरताना इथं लोखंडाचा एक तुकडा लागला.
चावी.
चावी आणली का?
हा.
बाळांनो, जागा द्या.
हो, या.
अरे वा, पोलीस.
या मॅडम.
खोलून देते.
उकरलं उकरलं तर हे निघालं.
असं.
आणि आता तिथं मध्ये जेल, शिक्षा कशी कशी करायची, ते वरून अं, तोफा किंवा काही मटेरियल सोडायचं, त्याचे बोगदे बागदे सगळं आहे.
तोफा पण आहे.
हा, तोफा आहे एक एक डेमो ठेवलाय.
वर ठेवली. हो.
इकडे नाही, तिकडे आहेत, इकडे आहे मध्ये.
मध्ये पण.
आणि मग पुढं अनेक दरवाजे होते त्याला. जर शत्रूनं काही अटॅक केला तर समुद्रमार्गे जाण्याचा. इकडं इथून ट्रेन भेटीला होती का, जे सोनं नाणं जड काय असं नसेल ते ट्रेनमध्ये टाकायचं, अंडरग्राऊंड निघायचं. या.
खाली वरती बघा ना, लागेल वरती.